आणि गजाभाऊंच्या विचारावर आणि राजाभाऊंच्या विचारावरच आज आम्ही आहोत. जरी नवीन संघटना वाढली असली, संघटना जरी वेगळ्या विचारात असली, तर आमचा विचार आहे तो आमचा अटल बिहारी वाजपेयीचा विचार आहे. आता सर्वसाधारणपणे जुन्या कार्यकर्त्यांकडे दुर्लक्षित झालेले, अगदी वरच्यापासून व सृष्टीपासून यांच्याकडे दुर्लक्ष झालेले आहे. नवीन आलेली संख्या आहे तर संख्या गोजीरवाणी वाटते, आलेली संख्या मोठी वाटते, ताकदीचे वाटतात. परंतु जो आमचा जो जुना कार्यकर्ता आहे, जो निष्ठावान कार्यकर्ता आहे, तोच आमचा खरा कार्यकर्ता आहे. आलेली ही भरती आहे, ही कधी भरती होईल ही सांगता येत नाही. कधी स्वगृही जातील कोण, कोणाचाही भरोसा नाही राहिलेला नाही. त्यावेळेला कार्यकर्त्यांची संख्या अत्यल्प कमी होती. पक्षात समोर यायला कोणी तयार नव्हतं, पाठीमागं बरीच जण यायची. त्यावेळेचा काळ अतिशय खडतर होता. आम्ही प्रत्येक गावात जर गेलो तर कार्यकर्ते गोळा करताना, शाखा उद्घाटन करताना, शाखेचे प्रस्ताव तयार करताना, शा शाखेची बॉडी तयार करताना, अध्यक्ष, उपाध्यक्ष, स सरचिटणीस, सदस्य तयार करताना आम्हाला तारेवरची कसरत करायची.
नमस्कार, आपण पाहताय रोखठोक. आज रोखठोकमध्ये आहेत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सोपानराव गवळी. खरं तर सोपानराव गवळी यांच्याबद्दल सांगायचं झालं तर भाजपाचे ज्येष्ठ नेते की त्यांनी तीस वर्षाहून अधिक काळ भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून अत्यंत चांगलं काम केलं. माहितीसाठी सांगतो, आ ज्यावेळी साधारणतः एकोणीसशे नव्वद सालाचा काळ असेल, या काळी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्यात अवघी अगदी चार ते पाच टक्के फक्त भारतीय जनता पार्टी होती. मात्र वादळात दिवा लावण्याचं काम या कार्यकर्त्यांनी केलं. यांच्या अजून अ, रोखठोक मुलाखत घेतोय. साहेब नमस्कार.
जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
अ, खरं तर अ, गवळी साहेब, सुरुवातीचा प्रश्न आणि आत्ताच्या परिस्थितीवरून भारतीय जनता पार्टीमध्ये सातारा जिल्ह्यात आत्ता चांगलं वातावरण भारतीय जनता पार्टी दिसतंय, मात्र सुरुवातीच्या काळात खूप बिकट परिस्थिती होती. कशी सुरुवात केली भाजपची?
ज्यावेळेला भारतीय जनता पार्टी म्हणून मी सुरुवात केली त्यावेळेला कार्यकर्त्यांची संख्या अत्यल्प कमी होती. पक्षात समोर यायला कोणी तयार नव्हतं, पाठीमागं बरीच जण यायची, पण समोर यायला कोणी तयार नव्हतं. अगदी आम्ही मोटरसायकलवर चाललो होतो, आमच्या गाडीवर मागं बसताना सुद्धा विचार करायचे की हा भाजपचा आहे म्हणून. शासकीय कर्मचारी आमच्याजवळ यायचे नाहीत, विविध पक्षातले कार्यकर्ते आमच्याजवळ यायचे नाहीत, पदाधिकारी आमच्याकडे यायचे नाहीत. आम्हाला एक वेगळी सापत्य वागणूक द्यायची. प्रत्येक क्षणी त्यांना वाटायचं भाजप म्हणजे काहीतरी वेगळं आहे, भाजप म्हणजे एक यंत्र आहे, हे वेगळं आहे आणि आपली आपला पक्ष, आपला समाज हा वेगळा आहे आणि भाजपचा पक्षही वेगळा आहे आणि समाजही वेगळा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि माझ्यावर त्यांच्याकडे बो मो मोजणारी माणसं म्हणजे बोटावर मोजण्या एवढी माणसं, पदाधिकारी तेवढेच, कार्यकर्ते तेच, सक्रिय तेच आणि सर्वसाधारण कार्यकर्ते तेच तेच कार्य कार्यकर्त्याची संख्याच वाढायची नाही. आणि आम्हाला नेहमी पक्षाचा आदेश, पक्ष संघटना वाढवताना गुणात्मक वाढ झाली पाहिजे, संख्यात्मक वाढ नको, नुसती डोकी नको, तर आम्हाला गुणात्मक वाढ पाहिजे. त्यामुळे गुणात्मक वाढ करताना आम्हाला अडचण यायची आणि आम्हाला वाटायचं की बाबा संख्यात्मक वाढ झाली पाहिजे आणि पक्षाचं धोरण गुणात्मक वाढ झाली पाहिजे. आम्ही म्हणायचो संख्यात्मक वाढ झाली पाहिजे. संख्यात्मक वाढ आल्याशिवाय लोकशाहीमध्ये किंमत नाही. शिवाय डोके पाहिजेत, आपल्याला मतदार पाहिजेत आणि तळागाळातली माणसं आपल्या जवळ पाहिजेत. एक ठराविक वर्ग भाजपकडे आकर्षित होत होता, मध्यमवर्गीय वर्ग, परंतु जे तळातली माणसं आहेत, उदाहरणार्थ कामगार आहेत, मजूर आहेत, शेतमजूर आहेत, मागासवर्गीय आहेत, विविध जाती जमातीतली माणसं आहेत, हे भाजपकडे आकर्षित होत होतं. आम्ही सुरुवात केली ती तळागाळातून केली सुरुवात.
मला सांगा अ, अ, गवळी साहेब, अ, मला वाटते गजाभाऊ कुलकर्णी, राजाभाऊ देशपांडे यांच्यासारख्या अ, लोकांच्या तालमीत तुम्ही तयार झालात. त्यावेळचा काळ कसा होता हो, नव्वद ब्याण्णव त्र्याण्णव?
तळाचा काळ अतिशय खडतर होता. आम्ही प्रत्येक गावात जर गेलो तर कार्यकर्ते गोळा करताना, शाखा उद्घाटन करताना, शाखेचे प्रस्ताव तयार करताना, शा शाखेची बॉडी तयार करताना, अध्यक्ष, उपाध्यक्ष, स सरचिटणीस, सदस्य तयार करताना आम्हाला तारेवरची कसरत करायची. माणसं आम्हाला सगळी पारखून निरखून घ्यावं लागायची, कारण आम्ही गेलो की आमच्याबरोबर असायचे आणि आम्ही नसलो की ते दुसऱ्याबरोबर असायचे. कार्यकर्ते पारखताना तारेवरची कसरत करावं लागायची. आणि आम्ही त कार्यकर्ते तयार केले, कार्यकर्त्यांचे बोर्ड लावले, बॅनर लावले, त्यांना प्रकाश होत आणले की काँग्रेसवाले लगेच त्यांना उचलायची, त्यांना एक पद द्यायची आणि पदाधिकारी करायची. आमच्याकडे पद परत रिकामं व्हायचं. परत आम्ही दुसरा कार्यकर्ता तयार करायचा, त्याला प्रसिद्धी द्यायची, त्याला सहकार्य करायचे, त्याला ताकद द्यायची, त्याचे फोटो लावायचे, त्याचे बॅनर लावायचे, पेपरमध्ये बातम्या द्यायचे. बरोबर त्या कार्यकर्त्याला उचलायचे की त्यांच्याकडे घ्यायचे आणि त्याला एक पद देऊन टाकायचे. अशी आमची संघटना नेहमी ते खिळखिळी करायचे प्रयत्न करायचे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही अडचणीत कसं येऊ, आमचे आमच्या गुणाची बेरीज करायची, ते आमच्या अवगुणाची बेरीज करायची, त्यांच्याकडे काय, त्यांच्याकडे हा आणि त्यांच्याकडे तो. आम्ही करताना आम्हाला मोर्चे काढताना, आंदोलन करताना, धरणं धरताना, उपोषण करताना, रस्ता रोको करताना अतिशय त्रास व्हायचा. कार्यकर्त्यांचे कार्यकर्ते घाबरायचे रस्त्यावर यायला, भ्यायचे की यांच्याबरोबर जर आम्ही गेलो तर आम्हाला हे बाकीचे आमचे म सोसायटीतले चेअरमन, कोरेगाव स्थानिक ग्रामपंचायतीचे सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, नामदार, खासदार हे आम्हाला जवळ करणार नाहीत, आम्हाला असहकार्य करतील, आमच्या आम्हाला आमच्या नोकऱ्या गदा आणतील, आम्हाला बँकेचे कर्ज द्यायचे नाहीत, आम्हाला पतसंस्थेचे कर्ज द्यायचे नाहीत. त्याचा अनुभव आम्ही प्रत्यक्षही घेतला. आम्हाला बँकासुद्धा जवळ उभ्या करत नव्हत्या, आम्हाला पतसंस्था उभ्या करत नव्हत्या.
आत्ता चांगले दिवस आलेत आणि हे जुने कार्यकर्ते आहेत कुठं?
आता सर्वसाधारणपणे जुन्या कार्यकर्त्यांकडे दुर्लक्षित झालेले, अगदी वरच्यापासून व सृष्टीपासून यांच्याकडे दुर्लक्ष झालेले आहे. नवीन आलेली संख्या आहे त्यांना संख्या गोजीरवाणी वाटते, आलेली संख्या मोठी वाटती, ताकदीचे वाटतात. परंतु जो आमचा जो जुना कार्यकर्ता आहे, जो जो निष्ठावान कार्यकर्ता आहे, तोच आमचा खरा कार्यकर्ता आहे. आलेली ही भरती आहे, ही कधी भरती होट होईल ही सांगता येत नाही, कधी स्वगृही जातील कोण, कोणाचाही भरोसा नाही राहिलेला नाही. आमचे कार्यकर्ते अजूनही गेली पंचवीस तीस वर्षे जे कार्यकर्ते माझ्याबरोबर तालुक्यात, जिल्ह्यात जे कामं केलेले ते त्यांच्याच जागेवर आहेत.
परंतु त्यांच्याकडं पक्षाचं दुर्लक्ष आहे, संघटनेचे दुर्लक्ष आहे, ते दुर्लक्ष करत आहे त्यांच्याकडे. पण आमची
तुम्ही हे याबद्दल कधी अ, तक्रार केली नाही सृष्टीकडे?
आम्ही सृष्टीकडे तक्रार केलेली नाही. कार्यकर्ते नाराज आहेत असंही कधी आम्ही म्हणलेलं नाही. कारण आमचं मूळ उद्देश आहे, आम्हाला सत्ता नको आहे, आम्हाला समाजाचं काम झालं पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजेत, संघटना वाढली पाहिजे, आमचा पक्ष सत्तेवर राहिला पाहिजे, आमचा आमदार झाला पाहिजे, आमचा खासदार झाला पाहिजे, आमचा जिल्हा परिषदेचा सदस्य झाला पाहिजे, सरपंच आमचा पाहिजे, हे आमचं ध्येय आहे.
आता कोरेगावातील आमदार नक्की शिवसेनेचे का भाजपचे?
आता कोरेगावचे आमदार हे सर्वच सगळ्या पक्षाचे आहेत आणि कोरेगाव
सर्व म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीसह?
नाही नाही आता सर्वच पक्षातून आमदारांना भरघोस पाठिंबा मिळालेला आहे. ब पक्षात आमदारांनी तालुक्याच्या विकासात फार मोठं योगदान केलेलं आहे. त्यांचं ना कुणीही त्यांना नाकारू शकत नाही. जे नव्हतं घडणारं ते त्यांनी तालुक्यात आमच्या विकासाच्या माध्यमातून घडवून दाखवलेलं आहे. काय यापुढे ते नक्कीच आमच्या तरुणांच्यासाठी त्यांनी योगदान करावं. या तालुक्यात एक फार मोठी एम I D C आणावी, तालुक्याच्या उत्तर भागाला न्याय द्यावा आणि उत्तर भागात एम I D C आणावी आणि तरुणांच्या हाताला आता काम द्यावं. त्यांनी आता गावातली कामं, विकासाची कामं भरपूर केलेली आहेत. त्यात आम्ही अगदी आम्ही जरी भाजपचे असलो, आम्हाला ते जवळ नाही त्यांनी केले तर आम्ही त्यांच्या बाबतीत समाधानी आहोत.
अ, गवळी साहेब, काय आठवणी सांगता येईल का? गजाभाऊ कुलकर्णी असतील, राजाभाऊ देशपांडे असतील, त्यांची काम करण्याची पद्धत कशी होती?
गजाभाऊच्या आणि राजाभाऊच्या कामाची पद्धत भयंकर चांगली होती. त्यांनी कधीही कुठल्याही कार्यकर्त्याला दूर केलं नाही. जो कार्यकर्ता आहे त्यांच्याकडे जोडलेला आहे, आजही कार्यकर्ता तो आमच्याबरोबर आहे आणि गजाभाऊंच्या विचारावर आणि राजाभाऊंच्या विचारावरच आज आम्ही आहोत. जरी नवीन संघटना वाढली असली, संघटना जरी वेगळ्या विचारात असली तर आमचा विचार आहे तो आमचा अटल बिहारी वाजपेयीचा विचार आहे, आमचा विचार आहे तो प्रकाश जावडेकरांचा विचार आहे, आमचा विचार आहे तो गिरीशजी बापट साहेब यांचा विचार आहे, आमचा विचार हा प्रमोद महाजनचा विचार आहे, आमचा विचार हा कांताताई नलवड्यांचा विचार आहे, आमचा विचार हा प्रकाश जावडेकरांचा विचार आहे.
खरं तर अ, आत्ताच्या परिस्थितीला काय वाटतं तुम्हाला, शासन साधारणतः कामं होत आहेत का शासनाकडून व्यवस्थित?
शासनाची कामं जोरात चाललेली आहेत, शासनाची कामं होत आहेत.
बरं,
विकासाच्या बाबतीत शासन कुठेही काही कमी पडताना दिसत नाही, पण संघटनेच्या दृष्टीनं नक्कीच हे कमी पडतं आहे. संघटना जी तळागाळातली संघटनाची संघटना मजबूत पाहिजे, संघटनेच्या मजबूतीवर लक्ष नाही. आणि मुळात म्हणजे जे जुनी मन मंडळी आहेत भाजपची त्यांच्याकडे यांचं लक्षच नाही. काय त्यांना वाटतं काय नाही ते आपलेच आहेत आणि आपल्याजवळ राहतील, ते कुठेही जाणार नाहीत. हे त्यांचा सिद्धांत जरी खरा असला तर त्यांनी जुन्या कार्यकर्त्यांच्याकडं लक्षपूर्वक लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर आहे. अ, काही आंदोलनं पहिले तुम्ही केलेली किंवा काही निवडणुका आठवणीतल्या काय आहेत का?
आम्ही पंचायत समिती लढवल्या, जिल्हा परिषद लढवल्या, ग्रामपंचायत लढवल्या, शेती उत्पादन बाजार समितीच्या इलेक्शन लढवले. पहिली इलेक्शन लढवलं आम्ही खासदार हिंदूराव नाईक निंबाळकराचं युतीच्या माध्यमातून. त्यावेळेला आम्हाला शिवसेनेने भरपूर मदत केली आणि आमच्या ह्या वाटचालीत, आमच्या ह्या तालुक्यात आमचा शिवसेनेचा आम्हाला भरपूर वाटा आहे आणि भरपूर सहकार्य केलेलं आहे. शिवसेना आमच्याबरोबर होती, त्यामुळे आम्हाला काम करताना इथं बऱ्याचशा अडचणी आमच्या आम्हाला आलेल्या नाहीत अडचणी.
हम्म.
काही निवडणुका तुम्ही सांगितल्या, काही आंदोलनं, काही केसेस सुद्धा त्यावेळी तुम्ही घेतले असतील तुमच्या ह्याच्यावर.
आमच्या आंदोलनाला कार्यकर्ते कमी असायचे, परंतु संरक्षण भरपूर असायचं डिपार्टमेंटचं. डिपार्टमेंटचं संरक्षण एवढं असायचं की आम्हाला आंदोलन करताना त्रास व्हायचा. आम्ही आमचे कार्यकर्ते कमी असायचे आणि आम्हाला बंदोबस्त जास्त असायचा. त्यांना आम्हाला भीती वाटायची आमची की आम्ही काय करून काय नाही. पण आम्ही मोर्चे काढले, आंदोलन केले, धरणं धरले, उपोषणं केले, रस्ता रोको केले. गॅसचे सिलेंडरचे दर वाढले तेव्हा आम्ही सिलेंडर डो डोक्यावर घेऊन गेलो तहसील कार्यालयात सिलेंडर आपटण्यासाठी, परंतु आम्हाला रस्त्यावरच अटक केलं. आम्ही दुधाच्या प्रश्नावर आंदोलन केलं, तहसील कार्यालयापुढं दूध ओतलं. बी डी ओ ऑफिसच्या पुढं कचऱ्याच्या संदर्भात आम्ही कचऱ्याची ढीग टाकली गटविकास अधिकाऱ्यापुढे, त्यांना सांगितले कचऱ्याची समस्या मिटवा. प्रत्येक क्षेत्रात आम्ही कधीच कुठे काही कमी पडलो नाही. आंदोलनाच्या माध्यमातून नेहमी प्रशासनाला आम्ही जाग आणायचो, प्रशासनाला कधी झोपून दिलं नाही, त्यांच्याकडून कामं करून घेतली आणि प्रशासनानं आम्हाला भरपूर सहकार्य केलं.
जुने जाणते जे भाजपचे कार्यकर्ते आहेत आजही आहेत, गावोगावी आम्ही त्यांना भेटतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय. खरं तर नव्या पिढीला तुम्ही काय सांगाल की भाजपच्या कार्यकर्त्यांना?
नव्या पिढीला आम्ही हे सांगणार की तुम्ही जुन्या खोडांना विसरू नका. आम्ही जरी मैलावरचे दगड असलो तरी आमचं काम आणि आम्ही कष्ट अशाच कष्ट केलेलं आहे संघटना वाढवण्यासाठी. आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याने कष्ट केलेलं आहे. आमच्या कार्यकर्त्याला कुठलीही अपेक्षा नाही. त्याने कधी पेट्रोलची अपेक्षा केली नाही, डिझेलची अपेक्षा केली नाही, धाब्याची अपेक्षा केली नाही, बाटलीची अपेक्षा केली नाही. कुठलीही अपेक्षा न करता पोटात घरचं खाऊन त्या कार्यकर्त्याने आमच्याबरोबर गेली पंचवीस वर्ष काम केलेलं आहे. फार मोठा त्याग केलेला आहे त्यांनी. त्यांच्या प्रपंचावर एका एकाने प्रपंचावर सोडलेलं आहे पाणी. आणि असे कार्यकर्ते आहेत आमचे की त्या का त्यांनी प्रपंचावर पाणी सोडलेलं आहे, पण पक्षाच्या कामासाठी शिट्टी वाजवली की एका पत्रावर, एका फोनवर, एका उत्पन्नावर हजारो कार्यकर्ते आम्ही गोळा करतो.
खरं तर जुन्या भाजप कार्यकर्त्यांची ही व्यथा आहे. सातारा जिल्ह्यातील संघर्षातून उभं राहिलेली तीस चाळीस वर्षांची ही पिढी आहे आणि आज सहज कुठल्याही कार्यकर्त्याला भाजपमध्ये प्रवेश, लगेच दुसऱ्या दिवशी पदाचं वाटप, लगेच तिसऱ्या दिवशी फ्लेक्सची बॅनरबाजी. मात्र जुन्या कार्यकर्त्यांना जाणून घ्या असं मग सो मत सोपानराव गवळी यांनी केलेलं आहे. गवळी साहेब, शासन तर चांगलं काम करत आहे. आगामी दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निकाल काय असेल असं वाटतं पुढचा?
हा निकाल नक्की आमचाच असणार आहे, आमचाच उमेदवार उभा उभा असणार आहे.
नाही, महाराष्ट्राचा म्हणतोय मी, तुम्ही आता ज्येष्ठ
महाराष्ट्राच्या निकालात सत्ता आमची आमची सत्ता येणार आहे.
अजित पवार यांना घेऊन चूक केली असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जाहीरपणे वक्तव्य वक्तव्य आहे. भाजपचे जुने कार्यकर्ते म्हणून तुम्हाला काय वाटतंय का?
आता या वक्तव्यावर बोलणं आम्ही अतिशय म्हणजे नाजूक प्रश्न विचारलेला आहे तुम्ही. काय ज्याच्या विरोधात आम्ही संघर्ष केला, ज्याच्या विरोधात आम्ही बोंबाबोंब केली, ज्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केले, आज त्याच्याबरोबरच आम्ही त्याच्या विचारानेच जायचं म्हटलं तर आम्हाला समाजात लोक नावं ठेवत आहेत. हे काय चाललं आहे तुमचं, तुम्ही कोणाचा हात धरताय, कोणाच्या बरोबर जाताय, कोणाला नमस्कार करताय, कोणाचा फोटो लावताय, काय करताय, ह्याच्याबद्दल समाजात नाराज आहे आमच्यावर, आमचे कार्यकर्ते आमच्यावर नाराज आहेत.
अ, आगामी काळात तुम्ही जुनी पिढीसुद्धा सक्रिय व्हावं. सक्रिय नाही म्हणत नाही, पण बरेच असे कार्यकर्ते आहेत, भरत पाटील असतील, अधिकराव समदे असतील, तुम्ही असाल, अ, तुमचे देशपांडे आहेत, ते सुद्धा आहेत. खरं तर तुम्ही एकत्र होऊन सगळ्यांनी पक्षश्रेष्ठीकडं अ, गेलं पाहिजे खरं, एकत्र होऊन सगळ्यांनी, किंवा अ, विधान परिषदेची निवडणूक आहेत, जुन्यांना संधी मिळाली पाहिजे हो.
जुन्या कार्यकर्त्याला पक्षाने संधी दिलीच पाहिजे. आजपर्यंत कधी असं नव्हतं. यापूर्वी नेहमी जुन्या कार्यकर्त्यांचा विचार केला जात होता. जुन्या कार्य कार्यकर्त्यांना कोणी विश्वासात घेत होतं, त्याला विचारत नव्हतं. आज जुन्या कार्यकर्त्याला कोणी विश्वासात घेत नाही आणि त्याला कोणी विचारत बी नाही. आज संधीची गोष्ट तर वेगळीच राहिली, परंतु श्रेष्ठींनी ह्याच्याबाबत दखल घेऊन जुन्या माणसाला न्याय दिलाच पाहिजे.
तर हे होते सोपानराव गवळी. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एकोणीसशे नव्वद सालापासून आज दोन हजार चोवीस म्हणजे पस्तीस वर्षे अहोरात्र भाजपसाठी झटणारे हे जुने कार्यकर्ते यांनी आपल्या व्यथा बोलून दाखवलेल्या आहेत. गवळी साहेब, तुम्ही आमच्याशी रोखठोक बोललात, धन्यवाद.
जय हिंद, नमस्कार.